1980च्या दशकात जपानमध्ये एक इतकी भयंकर आणि अस्वस्थ करणारी फिल्म बनवण्यात आली की FBIला वाटलं होतं यात खरंच एका व्यक्तीचा खून दाखवलाय. ही फिल्म होती Guinea Pig Flower of Flesh and Blood. फिल्ममध्ये एका स्त्रीला किडनॅप करून हळूहळू आणि प्रचंड विचित्र हिंसक पद्धतीने तिच्या शरीराचे तुकडे केले जातात. हे सगळं इतक्या भयंकर पद्धतीने दाखवलं होतं की 1991 मध्ये जेव्हा अभिनेता चार्ली शीनने ही फिल्म पाहिली तेव्हा त्याला वाटलं की त्याने एका खऱ्या खुनाचा व्हिडिओ पाहिलाय. त्याने FBIला तसं कळवलं. FBIने या संदर्भात शोध घ्यायला सुरुवात केली तेव्हा त्यांना बिहाइंड the scenes आणि सिनेमासाठी वापरलेली टेक्नॉलॉजी दाखवून पटवून देण्यात आलं की सगळं शूट अतिशय आर्टिस्टिक पद्धतीने केल्यामुळे ते खरं वाटत होतं. ही फिल्म बनवली होती हिदेकी हिरोशी या हॉरर मंगा आर्टिस्टने. याआधी सुद्धा त्याच्या Cannibal Holocaust आणि the slaughter या चित्रपटांमध्ये खरे वाटावे असे हिंसक खून दाखवण्यात आले होते. या सीन्समुळे त्या काळी प्रचंड खळबळ उडाली होती, ज्यांचं मार्केटिंगसाठी फायदा झालेला. तुम्हाला माहित आहे का असा एखादा हॉरर सिनेमा? आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.